नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
विविध उपक्रमातून इंदापूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जन्मदिवस साजरा. महाराष्ट्र राज्याचे तरुण तडफदार व कृतिशील नेतृत्व म्हणजे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज इंदापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. राधिका रेसिडेन्सी क्लब इंदापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराच्या निमित्ताने तालुक्यातील रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी तब्बल चारशे ऐंशी रक्तपिशव्यांचे संकलन करण्यात आले. नागरिकांसाठी अहोरात्र झटणाऱ्या महाराष्ट्र प्रमुखाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही स्वयंप्रेरणेतून रक्तदान करण्यास इथवर आलो आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी राधिका रेसिडेन्सी क्लब येथे आलेल्या रक्तदात्यांनी दिली. यासह इंदापूर येथील श्रावणबाळ अनाथाश्रम शाळा या ठिकाणी देखील श्री प्रवीण माने यांनी गरजू शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे, फळांचे व सोनाई दूधचे वाटप केले व येथे विद्यार्थ्यांसमवेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा केकही कापला. तसेच माने यांनी तो सर्व विद्यार्थ्यांना आवर्जून भरवला. तसेच इंदापूर येथील श्री समर्थ व्यायाम मंडळ संचलित मुकबधीर निवासी शाळा येथेही माने यांनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व दुधाचे वाटप केले. याविषयी आपले मत व्यक्त करताना आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून साजरा व्हावा हा उद्देश मनात बाळगून आपण या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे प्रतिपादन यावेळी भाजपा नेते प्रवीण माने यांनी केले. महाराष्ट्र सेवक या समर्पित भावनेतून राज्याचे नेतृत्व करणारे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जनतेशी असलेली आपली बांधिलकी जपत असल्याने, महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेत असल्याने प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांच्याकडे आकर्षित होत असतो आणि यातूनच समाजाची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळत असते, अशी प्रत्येक भाजपा कार्यकर्त्यांच्या मनात असलेली भावना यावेळी माने यांनी बोलून दाखवले. आजच्या सामाजिक उपक्रमाच्या निमित्ताने मयूर पाटील, आकाश कांबळे, मारुती वनवे, माऊली चौरे, बाबासाहेब चौरे, सदानंद शिरदाळे, गजानन वाघसे, तेजस देवकाते, राजकुमार जठार, किरण गानबोटे, राम आसबे, तानाजी थोरात, नानासाहेब शेंडे, रमेश खारतोडे, अशोक वनवे, सचिन आरडे, माऊली वाघमोडे, सचिन सावंत, लखन जगताप, हर्षवर्धन कांबळे, बिभीषण लोखंडे, रवींद्र देवकर, अमोल मुळे, चांगदेव ढोके, रमेश पाटील, तानाजी मारकड, भारत बोंगाणे, रमेश पाटील, आप्पासाहेब गायकवाड, ॲडव्होकेट मयूर शिंदे, सुधीर कोकाटे, शिवाजी देव देवकर आदी उपस्थित होते. पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.